ते International Body Building and Fitness फेडरेशनच्या माध्यमातून भारत श्रीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही बासष्टावी भारत श्री आहे आणि या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आमचे मित्र संदीप भाऊ सोनवणे आहेत. खरं तर ही स्पर्धा या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये होणं हे शिर्डीकरांच्या वतीने अतिशय भाग्याची गोष्ट आहे, कारण की अशा स्पर्धा पाहायला भेटणं अतिशय मोठी गोष्ट आहे. भारतभरातून मोठे मोठे या ठिकाणी बॉडी बिल्डर शिर्डी शहरामध्ये आलेले आहेत. आपलं शरीर या ठिकाणी व्यायामाच्या माध्यमातून आणि सकस आहार घेऊन कसं या ठिकाणी ठेवायचं याचं उत्तम उदाहरण या भारतश्रीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांना बघायला मिळत आहे. आमचे मित्र संदीप भाऊ सोनवणेने अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था या बिल्डरांची केलेली आहे. सगळ्या व्यवस्था अतिशय सुंदर आहेत आणि त्याहीपेक्षा या स्पर्धेची जी उंची आहे ती वेगळ्या स्तरावर गेलेली आहे. ही बासष्टावी भारतश्री आहे. आज ज्युनियर भारतश्री झालेली आहे आणि उद्या सिनियर भारतश्री आहे. वेगवेगळ्या स्पर्धांचे, वेगवेगळ्या गटांचे, वेगवेगळ्या वयोगटातील लोकांच्या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. संजय मोरे सर हे यांचं संपूर्ण आयुष्य त्यांनी जे आहे ते या बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रामध्ये समर्पित केलेलं आहे. ज्यावेळेस एखादा माणूस आपलं समर्पित भावनेने काम करत असतो त्यावेळेस ती संघटना असेल किंवा ते क्षेत्र असेल ते एका वेगळ्या उंचीवर जात असतात, म्हणजेच ते यशाकडे जात असतं. म्हणून आजच्या ह्या स्पर्धा आहे त्या यशाकडे जात आहे. त्याच्या पाठीमागील हे दोन व्यक्तिमत्व आहेत आणि अतिशय चांगले कष्ट घेऊन त्यांनी या स्पर्धा संपन्न केल्यात. मी त्या दोघांनाही खूप खूप शिर्डीकरांच्या वतीने स्पेशली आभार व्यक्त करतो की अशा प्रकारच्या स्पर्धा आपण आयोजित केल्या आणि त्या यशस्वी केल्या, त्याबद्दल मी दोघांचं आयोजित या ठिकाणी अभिनंदन करतो. उद्या जी ज्युनियर भा उद्या जी सिनियर भारतश्री स्पर्धा होणार आहे बासष्टावी, ती बघण्यासाठी आपण शिर्डी शहरातील सर्व तरुणांनी, नागरिकांनी, माता भगिनींनी यावं असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. कारण की ज्यावेळेस आपण त्यांचं शरीर बघता त्यावेळेस ते शरीर शरीर या ठिकाणी कसं या ठिकाणी व्यवस्थित ठेवावं, निरोगी ठेवावं, तेही व्यायामाच्या माध्यमातून व सकस आहाराच्या माध्यमातून ते बघण्याचे उत्तम उदाहरणं तुम्हाला या ठिकाणी बॉडी बिल्डर्स बघायला मिळतील. त्यामुळे आपण उद्या ही स्पर्धा बघण्यासाठी यावं आणि या स्पर्धेचा आनंद घ्यावा. धन्यवाद. ओम साईराम.